सह्याद्रीच्या बाळगोपाळांच्या दिंडीने दुमदुमले दाढ खुर्द. नारळी सप्ताहात पर्यावरण संवर्धनाचाही संदेश. राजेश गायकवाड, Zunjhar News, दाढ खुर्द. संगमनेर तालुक्यातील दाढ खुर्द येथे ब्रह्मालीन माणिकगिरी महाराज व बिरोबा महाराज यांच्या 19व्या फिरत्या नारळी सप्ताहात भक्ती आणि समाजसेवेचा अनोखा संगम पाहायला मिळाला. शिबालापूर येथील सह्याद्री इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचा वारसा जपत काढलेली दिंडी आणि त्यानंतर राबवलेली स्वच्छता मोहीम सध्या पंचक्रोशीत कौतुकाचा विषय ठरला. दाढ खुर्द येथे 19वा फिरता नारळी सप्ताह मोठ्या उत्साहात सुरू असून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करत आहेत. या धार्मिक सोहळ्यात केवळ अध्यात्मच नाही, तर सामाजिक भानही जपले जात असल्याचे सह्याद्री स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. सप्ताहाच्या निमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून सप्ताहस्थळापर्यंत भव्य दिंडी काढली होती. या दिंडीचे विशेष आकर्षण म्हणजे चिमुकल्या विद्यार्थ्यांनी परिधान केलेला विठोबा आणि रुक्मिणी मातेचा पेहराव. टाळ मृदंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात निघालेल्या या दिंडीत विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालावर लयबद्ध कसरती सादर केल्या. त्यांचे हे कलात्मक सादरीकरण पाहण्यासाठी ग्रामस्थांनी दुतर्फा गर्दी केली होती. चिमुकल्यांच्या या सादरीकरणामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचे दिसले. केवळ दिंडी काढून हे विद्यार्थी थांबले नाहीत, तर त्यांनी सप्ताहस्थळाच्या 12 एकर विस्तीर्ण परिसरात स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ भारतचा संदेश दिला. यासोबतच पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी सप्ताहस्थळी तब्बल 100 वृक्षांचे रोपण केले. सप्ताहासाठी उपस्थित असलेल्या हजारो भाविकांनी आणि मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांवर केवळ शिक्षणाचेच नाही, तर सामाजिक आणि आध्यात्मिक संस्कारही होत असल्याचे मत ह.भ.प. दत्तगिरी महाराज यांनी व्यक्त केले.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं, हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.